दीप एंटरप्राइजेस.
इथे मिळणार आहेत घरगुती उपकरणांच्या नामांकित कंपन्यांच्या भन्नाट वस्तू आणि तेही एकदम वाजवी दरात.
Washing machine Samsung, L G, Godrej, Whirlpool, I F B, Panasonic यांसारख्या टॉप ब्रँड्सच्या फुली ऑटोमॅटिक आणि semi automatic range.
Cooktop, Prestige, you cook, Pigeon आणि जुंटो या विश्वासार्ह कंपन्यांचे two burner, three burner stylish models.
Microwave oven, home theatre, mixer, fan, cooler, Aquaguard water purifier, इस्त्री आणि गीझर सर्व काही एकाच छताखाली.
Refrigerator Samsung, L G, Haier, Whirlpool, Godrej, single door असो वा डबल डोर, आपल्या कुटुंबासाठी परफेक्ट पर्याय.
L E D T V Samsung, L G, Haier, Clarion, Hisense आणि बरेच नामांकित ब्रँड्स. घरच्या प्रत्येक कोपऱ्यात सिनेमॅटिक अनुभव.
A C, air conditioner Samsung, L G, Godrej, Lloyd, Whirlpool, Haier, ह्युंडाईसारख्या ब्रँड्सचे किफायतशीर दरात सर्वोत्कृष्ट मॉडेल्स.
एल जी, हायर आणि सॅमसंग नामांकित ब्रँड्सच्या एल ई डी टी व्ही आता सर्वात कमी किमतीत.
आणि आता खास आपल्यासाठी जी एस टीवर पंचवीस ते पन्नास टक्क्याची घसघशीत सूट प्रत्येक ए सी आणि एल ई डीवर.
मग उशीर कशाला? आजच भेट द्या.
दीप एंटरप्राइजेस.
संपर्क आठ सात नऊ तीन सात दोन नऊ एक एक एक.
लक्षात ठेवा, योग्य ब्रँड, योग्य किंमत आणि योग्य सेवा फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. संगलट येथील उबाठाचे शाखा प्रमुख श्री दिनेशजी बुरटे, माजी सरपंच वैभवीताई बुरटे यांच्यासह दोनशेहून अधिक पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी महायुती सरकारमार्फत सुरू असलेल्या विकासाची नांदी पाहून महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. केंद्रात आणि महाराष्ट्रात आश्वासक असलेले महायुती सरकार आणि आमचं नेतृत्व शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यावर विश्वास ठेवून केलेला पक्षप्रवेश हा नक्कीच सार्थकी लागेल, अशी ग्वाही नामदार योगेशदादा कदम यांनी प्रवेशादरम्यान दिली. यावेळी जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती अण्णा कदम, तालुका प्रमुख सचिन धाडवे, पंचायत समिती सभापती मनसूर नाडकर, इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. राज्यातील सागर किनाऱ्यावरील सर्व मच्छीमारांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. भारतीय हवामान विभागाच्या माहितीनुसार पश्चिम किनारपट्टीवर कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय. त्यामुळे एकोणतीस ऑक्टोबरपर्यंत वाऱ्याचा वेग पस्तीस ते पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास राहील. काही ठिकाणी तो पंचावन्न किलोमीटर प्रति तासापर्यंत जाऊ शकतो. त्यामुळे हवामान विभाग आणि भारतीय तटरक्षक दलानं मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा दिलाय.
खेडमधील गुंडे गावातील उबाठा आणि राष्ट्रवादी शरद पवार गटातील जिल्हाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष, विभाग प्रमुख यांच्यासह शेकडो ग्रामस्थांनी शिवसेनेत प्रवेश केला. महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत खेड शिवसेना शाखेत हा पक्षप्रवेश कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. शिवसेना प्रमुख नेते तथा उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आणि माजी पर्यावरण मंत्री शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडे, तांबडवाडी, सडावाडी, कापवाडी, नवानगर येथील ग्रामस्थांनी शिवसेनेचा झेंडा हाती घेतला. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष विक्रांत आमरे, उबाठाचे माजी विभाग प्रमुख बबलू आमरे, संजय आमरे, युवा कार्यकर्ता विजय आमरे यांच्यासह अनेकांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, तालुका प्रमुख सचिन धाडवे, दापोलीच्या नगराध्यक्षा कृपाताई घाग, खेड शहर प्रमुख कुंदनजी सातपुते आदी पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. यंदा श्री क्षेत्र पंढरपूर येथे दोन नोव्हेंबर रोजी संपन्न होणाऱ्या कार्तिकी एकादशी यात्रेसाठी भाविक प्रवाशांच्या सोयीकरता राज्यभरातून एस टी महामंडळ तब्बल अकराशे पन्नास जादा बसेस सोडणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. पंढरपूर येथील एस टी महामंडळाच्या चंद्रभागा या यात्रा बस स्थानकावरून दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबर दरम्यान कार्तिकी एकादशी यात्रेनिमित्त जादा बस वाहतूक केली जाणार आहे. या बस स्थानकावर सतरा फलाट आहेत आणि सुमारे एक हजार बसेस लावण्याची सुसज्ज अशी पार्किंगची व्यवस्था आहे. तसेच सर्व एस टी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या राहण्याची सोय देखील या बस स्थानकामध्ये करण्यात आली आहे. प्रत्यक्ष यात्रेदिवशी एस टी बसेसमुळे वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी चंद्रभागा बस स्थानकावर एकशे वीस पेक्षा जास्त एस टी कर्मचारी उपस्थित राहणार आहेत. वाहन दुरुस्ती आणि देखभालीसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. पंढरपूर शहराच्या बाहेर मार्गस्थ बिगाड वाहने दुरुस्त करण्यासाठी पथके तैनात करण्यात आली आहेत. गरोदर माता, स्तनदा मातांसाठी बस स्थानकावर हिरकणी कक्षाची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. यात्रा कालावधीमध्ये चाळीसपेक्षा जास्त प्रवाशांनी एकत्रित मागणी केल्यास आपल्या गावातून थेट पंढरपूरला जाण्यासाठी एस टी महामंडळानं बस उपलब्ध करून देण्याची तयारी दर्शवली आहे. विशेष म्हणजे या गट आरक्षणामध्ये ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी पन्नास टक्के आणि पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत प्रवास करण्याची सवलत लागू लागणार आहे.
रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदयजी सामंत यांच्या हस्ते रत्नागिरीतील रस्ते आणि विविध विकास कामांचं भूमिपूजन विश्वनगर हॉल, नाचणे रोड येथे, तसेच रत्नागिरी शहरातील हयातनगर परिसरातील अंतर्गत रस्ते, रत्नागिरीतील मिरकरवाडा अंडरआर्म क्रिकेट स्टेडियम उभारणीच्या कामाचं भूमिपूजन आणि विविध विकास कामांचे भूमिपूजन उत्साहात पार पडलं. याप्रसंगी तालुका प्रमुख बंड्या शेठ साळवी, माजी नगरसेवक राजन शेट्टे, प्रसाद शेट्टे, शिल्पा सुर्वे, बिपिन बंदरकर, स्मितल पावसकर, भाऊ देसाई तसेच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लांजा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष लहू कांबळे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह शिवसेनेत प्रवेश केला. हा प्रवेश आमदार किरण सामंत यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी आमदार सामंत म्हणाले, लहू कांबळे हे राजकारणासाठी नव्हे तर लांजा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेत आले आहेत. विकासाच्या माध्यमातून शहरातील प्रत्येक घटकांचा सहभाग वाढवणं हेच त्यांचं ध्येय आहे. आमदार सामंत यांनी सांगितलं, लांजा शहरात विविध विकास कामे सुरू आहेत. नागरिकांनी एकजुटीनं शिवसेनेच्या माध्यमातून ही कामे पुढे नेण्यासाठी सहकार्य करावं. या पक्षप्रवेशाच्या वेळी लांजा ग्रामस्थ बौद्धजन मंडळ ग्रामीण बौद्धवाडीचे माजी अध्यक्ष दिलीप कांबळे, माजी अध्यक्ष आनंद कांबळे, अध्यक्ष सुदेश कांबळे, अध्यक्ष मदलीवाडी मोहन कांबळे, उपाध्यक्ष राजेंद्र कांबळे, सेक्रेटरी विशाल पवार, संदीप कांबळे, राजन कांबळे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. मुंबई गोवा महामार्गावर भोस्ते घाटाच्या पायथ्याशी वेरळ गावाजवळ आज सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास भीषण अपघात घडला. गोव्याहून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या भरधाव कंटेनरनं समोरून येणाऱ्या तीन चारचाकी वाहनांना आणि एका दुचाकी वाहनाला जोरदार धडक दिली. या अपघातात Mahindra pickup, Tata Nexon, Swift Dzire आणि एका दुचाकीचा समावेश आहे. या अपघातात तिन्ही चारचाकी गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून स्विफ्ट डिझायर कारमधून प्रवास करणारे दोघे जण जखमी झाल्याची माहिती मिळतेय. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.